चक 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 चालते अशी जणू वाऱ्यावर उडते सायकल ही. चक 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 चालते अशी जणू वाऱ्यावर उडते सायकल ही. गुणगुणते मज म्हणते दूर राणी जाऊ मोरे नाचतो तिथे. कुज बुजते चला म्हणते डोंगराला निळे नभ भेटते जिथे. आली पहा बाजूस वा अवखळ वादळ जणू येई वाट हिला करुनी द्या चपळ हरिणी जाई. ओ चक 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 चालते अशी जणू वाऱ्यावर उडते सायकल ही. चक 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 चालते अशी जणू वाऱ्यावर उडते सायकल ही.
ओ दादा, सायकल नाही ही तर आहे उडती परी.
ओ नाना, बघू नका टाकेल जादू ही भारी तुमच्यावरी.
ओ दादा, ओ नाना, ही इल्लम शिकवेल उडण्याची.
उडत रहा पळत रहा जीवन जाईल संपुनिया. क्षण क्षण हा जगुनी घ्या जन्म पुन्हा नाही.
निघालात?
हो, मला बोट पकडायची आहे.
आम्हाला नाही पकडायची, आमच्याकडे सायकल आहे.
चक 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 चालते अशी जणू वाऱ्यावर उडते सायकल ही. चक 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 चालते.